नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis study point या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत MPSC गट ब पूर्व परीक्षा 2019, जो पेपर झाला होता 24 मार्च 2019 रोजी. या पेपरमधील जिओग्राफीच्या 15 प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत. हा जो पेपर आहे हा सेट ए पेपर आहे, त्यामधील आपण भूगोलाची प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे, खालीलपैकी पुणे विभागामध्ये सर्वात उत्तरेकडील तालुका कोणता? जुन्नर, मावळ, मेढा, चंदनगड. तर पुणे विभागामध्ये सर्वात उत्तरेकडील तालुका आहे जुन्नर. ज्यावेळेस आपण पुण्याच्या नकाशा बघतो तर आपल्याला लक्षात येतं की जुन्नर सर्वात उत्तरेला आहे आणि मावळ जो आहे तो साधारणपणे पश्चिमेला आहे मावळ, आणि मेढा आणि त्यानंतर चंदनगड हे तालुकेच नाही आहेत पुणे विभागामध्ये त्या संदर्भानं. ठीक आहे. त्यानंतर आपण याचा संदर्भ पूर्ण विभागासोबत जरी घेतला, पुणे प्रशासकीय विभागासोबत, तरी आपल्याला माहिती आहे की मेढा साताऱ्याच्या परिसरामधलं एक गाव आहे आणि चंदनगडचा पण संदर्भ लागत नाही. मग पर्यायानं उत्तर काय आपल्याला मिळतं की जुन्नर हेच आपल्याला पर्यायानं उत्तर मिळतं. त्यानंतर महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठे नदीचे खोरे कोणते? तर सर्वांना पाठांतर असणारा भाग आहे की गोदावरी नदीचं खोरं हे महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठं खोरं आहे, ज्यानं महाराष्ट्राचा 49% भाग व्यापलेला आहे. एकट्या गोदावरी खोऱ्यानं महाराष्ट्राचा 49% भाग व्यापलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट आपण जर बघितलं तर गोदावरी खोऱ्याचं जर लोकेशन बघा, आपण आता या ग्रीनमध्ये गोदावरी खोरं आपल्याला दिलेलं आहे पूर्णच्या पूर्ण, आणि त्याच्यामध्ये जे थोडंसं येलो आहे म्हणजे वैनगंगा पैनगंगा हा सुद्धा गोदावरी खोऱ्याचाच भाग येतो पूर्णपणे, कारण वैनगंगा पैनगंगा ह्या सर्व मिळून नंतर ज्या काय आहेत ह्या गोदावरीलाच येऊन मिळतात, म्हणून पूर्णच्या पूर्ण हे जो प्रदेश आहे हे गोदावरी खोऱ्याचा आहे असं आपल्याला समजते. त्यानंतर महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? पठाराची विचारली आहे बघा, आपण किनाऱ्याच्या संदर्भानं थोडंसं कन्फ्यूज होऊ शकलो असतो, परंतु महाराष्ट्र पठाराची म्हणजे या सह्याद्रीच्या या पायथ्यापर्यंत, ठीक आहे, आपल्याला माहिती आहे की हा जो प्रदेश आहे एकदम किनारपट्टीला तो कोकण आहे. त्यानंतर दुसरा प्राकृतिक विभाग आहे हा सह्याद्री, आणि मग हा जो भाग आहे पूर्णपणे पसरलेला त्रिकोणाकृती, तर हा आहे महाराष्ट्र पठार, ज्यानं महाराष्ट्राचं 90% क्षेत्र व्यापलेलं आहे. मग आता विचारलं काय, पूर्व पश्चिम लांबी विचारली आहे, तर ही पूर्व पश्चिम लांबी आहे 750 किलोमीटर.
आणि जी रुंदी आहे म्हणजे दक्षिण उत्तर जी रुंदी आहे ती आहे 700 किलोमीटर, हे पण लक्षात ठेवा, 700 किलोमीटर. आणि लांबी विचारली तर 750 किलोमीटर, रुंदी विचारली तर 700 किलोमीटर. म्हणजे दक्षिण उत्तर सरळ सरळ दिशाच विचारल्यात, मग कोणती लांबी पकडायची रुंदी पकडायची विषय नाही. पूर्व पश्चिम पठाराची लांबी आहे 750 आणि दक्षिण उत्तर रुंदी आहे 700 किलोमीटर. त्यानंतर जोड्या लावायच्या आहेत, प्राणी आणि त्यांच्या ब्रीड केलेल्या प्रजाती आहेत. तर यामध्ये ज्या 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 जसं आता आपल्याला माहिती आहे की जमुनापुरी ही शेळी आहे, म्हणजे सीचा 4, मग आता सीचा 4 असं 2-3 ठिकाणी आहे, म्हणजे आपल्याला परत शोधावं लागेल. त्याच्यानंतर आपल्याला गाय माहिती आहे की गीर गाय आहे, म्हणजे एचा 2, मग आता एचा 2 आणि सीचा 4 असं फक्त इथं पण आहे आणि इथं पण आहे, म्हणजे अजून एक आपल्याला माहीत पाहिजे. मग मेहसाणा म्हैस आहे म्हणजे बीचा 1, ठीक आहे, म्हणजे बीचा 1. मग आता असं कुठं आहे, असं आहे 3मध्ये. आपण जर पर्याय क्रमांक 3 म्हणजे अर्थातच मेंढीची जात आहे गट्टी, म्हणजे आपण जर पर्याय 3 जर निवड केले तर आपल्या सर्व जोड्या जुळून जातील. त्यानंतर स्थलांतरित शेती आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये स्थलांतरित शेतीला जे नावं दिलेली आहेत, जसं मध्य प्रदेशामध्ये पेंडा असं म्हणतात, म्हणजे सीचा 1, तर तसं एकाच ठिकाणी आहे पर्याय क्रमांक 2मध्ये, ठीक आहे. तरी पण मग आपल्याला माहीत पाहिजे की ओरिसामध्ये पोडू म्हणतात, त्यानंतर मेघालयामध्ये झूम म्हणतात आणि पश्चिम घाटामध्ये त्याला कुमरी असं म्हणतात. नेक्स्ट, महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प, हा पण पाठांतरावर आधारित प्रश्न सरळ सरळ आपल्याला माहिती आहे. कोयना जलविद्युत प्रकल्प हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. तुम्हाला जर महाराष्ट्रातला सर्वात मोठा बहुउद्देशीय प्रकल्प विचारला, पण पर्यायामध्ये विचारलाच नाही, तर जायकवाडी असं उत्तर मिळतं, बहुउद्देशीय प्रकल्प. परंतु जलविद्युत प्रकल्प विचारलं तर कोयना असंच उत्तर मिळतं. खोपोली हा पहिला महाराष्ट्रातला सर्वात पहिला आहे, लक्षात घ्या, आणि सर्वात मोठा आहे कोयना. त्यानंतर आपल्याला पर्वतांचा क्रम लावायचा आहे महाराष्ट्र पठारावरल्या. तर सुरुवातीला काय म्हणतात ते की उत्तरेकडून दक्षिणेकडे जायचं आहे. मग आता शंभू महादेव तर दक्षिणेकडे आहे, म्हणजे हा सिरियल ही काय आहे, चुकीचीच असणार आहे. त्यानंतर अजंठा, सातमाळा, हरिश्चंद्रगड आणि शंभू महादेव. शंभू महादेव सर्वात दक्षिणेला आहे आपल्याला माहिती आहे. तर अजंठा आणि सातमाळा ठीक आहे, तर आता बघा सातमाळा, शंभू महादेव आणि हरिश्चंद्रगड हे पण रॉंग आहे, कारण हरिश्चंद्रगड अगोदर आहे, म्हणजे अगोदर आहे म्हणजे उत्तरेला आहे आणि हरिश्चंद्रगडाच्या दक्षिणेला शंभू महादेव. अजंठा, सातमाळा, शंभू महादेव हे पण चुकलं. ठीक आहे, म्हणजे शंभू महादेव मध्ये मध्ये विचारलं ते सगळे चुकले. मग पर्यायानं उत्तर काय मिळतं, हे मिळतं. आता थोडं हातानं नकाशा काढल्यामुळं आपल्याला तेवढी ॲक्युरेसी नाही आहे बघा ह्या नकाशामध्ये. आता वास्तविक पाहता सातमाळा अजिंठा असा आहे, सातमाळा असा आहे पर्वत आणि थोडा अजिंठा असा वर जातो, जळगाव, बुलढाणा, संभाजीनगर. ठीक आहे, तर मग हे असं असल्यामुळं मग एक नंबरला त्यांनी अजिंठा घेतलं आणि कारण दिशेचा संदर्भ घेतला ना, म्हणजे थोडासा हे सातमाळा खाली पाहिजे आणि अजिंठा अशा येतं. ठीक आहे, तर मग अजिंठा एक नंबरला, दोन नंबरला सातमाळा. खरं तर त्या एकत्रितच आहेत, पण थोडंसं लोकेशन उत्तरेला आहे अजिंठ्याचं. ठीक आहे, नंतर मग हरिश्चंद्र बालाघाट आपल्याला माहिती आहे, हे बघा 3 नंबरला, आणि नंतर शंभू महादेव. त्यांनी या मुख्यलाच उपमध्ये विचारलं, नकाशामध्ये थोडंसं हे लोकेशन आपलं खाली झालं आहे, हा थोडासा संदर्भ तुम्ही बघून घ्या, मेन एखाद्या बुकमधल्या प्राकृतिक नकाशामध्ये ते तुम्हाला दिलेलं असेल. त्यानंतर जोड्या लावा असा एक प्रश्न आहे, तर हा प्रश्न पण आयोगानं कॅन्सल केला आहे. ठीक आहे, मग आता आपण यावर जास्त चर्चा करणार नाही आहोत. त्यानंतर नेक्स्ट आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता प्रादेशिक विभाग पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये येतो? आता आपल्याला माहिती आहे की आपल्या महाराष्ट्राला नैऋत्य मान्सून वाऱ्यापासून पाऊस पडतो. याच्यामध्ये काय आहे, इथे जर पाहिलं तर आपण इथे आहे सह्याद्री. ठीक आहे, अरबी समुद्रावरून येणारे हे जे वारे आहेत हे सह्याद्रीच्या पश्चिमेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस देतात, पण ज्यावेळेस ते सह्याद्री क्रॉस करतात त्यावेळेस हे वारे त्यांची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता वाढते आणि मग सह्याद्री पर्वताच्या पूर्व पायथ्याजवळ म्हणजे कुठे, इथे पर्जन्य छायेचा प्रदेश निर्माण होतो. मग कुठं प्रॉपर पाहिलं तर आपण सोलापूर, सातारा, त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्याचा काही भाग, त्यानंतर बीडचा थोडासा प्रदेश, ठीक आहे, पुण्याचा थोडासा प्रदेश. प्रॉपर जर पाहिलं तर आपण पूर्णचे पूर्ण जो प्रॉब्लेमॅटिक एरिया किंवा पर्जन्य छायेचा, ज्याला आपण रेन शॅडो रिजन असं म्हणतो, तर तो प्रदेश येतो पश्चिम महाराष्ट्राचा प्रदेश. ठीक आहे, आता त्यातल्या त्यात जर आपण डिटेलमध्ये पाहिलं त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर यामध्ये सातारा जिल्ह्याचा जो पूर्व भाग आहे यामध्ये एक दोन ठिकाणं दहिवडी आणि म्हसवड हे जे ठिकाणं आहेत इथं खूपच कमी पावसाचं प्रमाण असतं, म्हणजे साधारणतः 29 ते 30 सेंटीमीटर इतकं, आणि त्याच्यापेक्षा जास्त मग थोडंसं नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण 30 ते 50-55 दरम्यान सेंटीमीटर दरम्यान असतं. म्हणून मग उत्तर जनरल घ्या ना याचं, की पर्जन्य छायेच्या प्रदेशात मुख्य कोणता प्रदेश येतो, तर मग पश्चिम महाराष्ट्र येतो.
त्यानंतर जोड्या लावा असं विचारलं आहे. तर जलविद्युत केंद्र आहेत आणि जिल्हा आहे. आता त्याच्यामध्ये जसं पाठांतर आहे बघा आपल्याला, भंडारदरा नगर म्हणजे सीचा 1. मग आता एकच दोन पर्याय आहेत, म्हणजे परत एक तरी किमान माहीत पाहिजे. जसं भिरा रायगड म्हणजे एचा 2, ठीक आहे. म्हणजे मग आपण जर पर्याय क्रमांक 2 जर उत्तर घेतलं तर आपले सर्व जोड्या बरोबर येतील. मग वीर पुण्यामध्ये आहे, ठीक आहे. त्यानंतर उजनी सोलापूरमध्ये आहे, अशा आपल्या जोड्या जुळून जातील. महाराष्ट्राची लोकसंख्या, एकूण लोकसंख्या डायरेक्टच विचारली 2011च्या जनगणनेनुसार, तर आपल्याला माहिती आहे 11,23,74,333. त्यानंतर आता आपल्याला प्रश्न विचारला की एक नकाशा दिला कोरा त्यांनी, आणि या कोरा नकाशा विचारला की एक त्या जिल्ह्याचं मुख्यालय आणि कोणता प्रशासकीय विभाग आहे. तर आपण जर थोडंसं महाराष्ट्राचा नकाशा ज्या विद्यार्थ्यांनी सोडवलेला आहे थोडंसं, तर त्यांना लगेच कळतं की हा जुना औरंगाबाद म्हणजे आताचं जे नवीन छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभाग आहे, म्हणजे उत्तर येईल हे जुनं नाव आहे औरंगाबाद विभाग, औरंगाबाद म्हणजे हे शहर पण काय आहे औरंगाबाद, म्हणजे आत्ताचं छत्रपती संभाजीनगर. थोडंसं आता आपल्याला हळूहळू हे लक्षातच ठेवावं लागणार आहे. नवीन जे काही जिल्ह्याची नावं बदललेली आहेत ती नावं आपल्याला आता लक्षात ठेवावी लागणार आहेत. म्हणजे इथं जर पाहिलं आपण तर हे बघा सेम जो पूर्ण मराठवाडा आहे ना, किंवा औरंगाबाद प्रशासकीय विभाग जो आहे ना, म्हणजे ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, ठीक आहे, ही 8 जिल्हे येतात म्हणजे हा, आणि त्याचं मुख्यालय आहे छत्रपती संभाजीनगर, म्हणजे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर परत एकदा जोड्या जुळवा, तर हा प्रश्न कॅन्सल केला आहे, ठीक आहे. त्यानंतर अक्षवृत्त व रेखावृत्तीय विस्तार, आता यामध्ये काही तुम्हाला अंदाज लावता येणार नाही, तुम्हाला हे पाठांतरच पाहिजे की महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय रेखावृत्त. आता अक्षवृत्त म्हणजे कोणत्या पृथ्वीगोलावरल्या आडव्या काल्पनिक रेषा, म्हणजे आडव्या काल्पनिक रेषा. मग अक्षवृत्तीय विस्तार जर पाहिला आपण तर तो आहे महाराष्ट्राचा 15 अंश 44 मिनिटं उत्तर अक्षवृत्त ते 22 अंश 6 मिनिटे उत्तर अक्षवृत्त. हे बघा 15 अंश 44 म्हणजे पर्याय क्रमांक 1 उत्तर आहे. आणि रेखावृत्तीय विस्तार किती आहे महाराष्ट्राचा तो बी लक्षात असू द्या. रेखावृत्तीय विस्तार आहे 72 अंश 36 मिनिटे पूर्व रेखावृत्त, 72 अंश 36 मिनिटे पूर्व रेखावृत्त ते गडचिरोलीच्या या टोकाला 54 अंश सॉरी 80 अंश, 80 अंश 54 मिनिटे, हां 80 अंश 54 मिनिटे पूर्व रेखावृत्त. दिशा महत्त्वाची आहे बघा, अक्ष रेखावृत्ताची आणि अक्षवृत्ताची दिशा महत्त्वाची आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी खचदरीतून वाहते? ठीक आहे, तर आपल्याला पाठच आहे हे जवळपास की भारतामधल्या मुख्य दोन नद्या आहेत की ज्या खचदरीतून वाहतात. एक म्हणजे नर्मदा, भारताच्या संदर्भात लक्षात ठेवायचे, आणि दुसरी म्हणजे तापी. आपल्याला थोडंसं त्यांनी महाराष्ट्रावर प्रश्न विचारला, मग आपल्याला ह्या दोन्ही पण म्हणजे नर्मदा तर पर्यायच नाही, म्हणून उत्तर आपल्याला जास्त लॉजिक लावायची गरजच नाही की उत्तर तापी आणि महाराष्ट्राच्या संदर्भानं पण आहे. पण जर आपण पाहिलं की खचदरीतून वाहते म्हणजे काय, विंध्य पर्वत आणि जो सातपुडा पर्वत आहे, हा सातपुडा पर्वत आणि विंध्य पर्वताच्या मध्ये खचदरीतून वाहणारी आहे नर्मदा. हे कारण नेक्स्ट एक्झामला हे विचारू शकतात, भारताच्या संदर्भानं सर्वात खोल दरीतून वाहणारी नदी म्हणजे नर्मदा, आणि महाराष्ट्राच्या संदर्भानं सातपुडा पर्वत आणि सातमाळा अजिंठा पर्वत तिथून वाहणारी तापी नदी आहे. किंवा दोन्ही ओळी लक्षात ठेवा की भारतातून तापी आणि नर्मदा या खचदरीतून वाहणाऱ्या नद्या आहेत. अशा पद्धतीनं आपण 2019ला जो पेपर झाला MPSC group बीचा पूर्व परीक्षेचा, त्यामधील जॉग्राफीचे क्वेश्चन अभ्यासले आपण. विविध वर्षी झालेले जे पेपर आहेत ग्रुप सी, ग्रुप बी, राज्यसेवेचे पूर्व पेपर, त्यांचा आपण अनालाइज करत आहोत. ते तुम्हाला आपल्या oasis study point या यूट्यूबवर गेल्याच्या नंतर प्लेलिस्टमध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला स्वतंत्र ग्रुप सीच्या, ग्रुप बीच्या आणि राज्यसेवा पूर्वाच्या तुम्हाला प्लेलिस्ट मिळतील. तुम्ही आमचं व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलसुद्धा फॉलो करू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक दिलेल्या आहेत. धन्यवाद.